निपाणीतील चव्हाणवाडा येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा पारंपरिक पद्धतीनं साजरा. श्री संत बाबा महाराज चव्हाण समाधीस्थळ चव्हाणवाडा निपाणी येथे आज सव्वीस ऑगस्ट रोजी सालाबादप्रमाणे श्रीकृष्ण जन्मकाळ सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
रात्री बारा वाजून वीस मिनिटाला भजन सेवा, श्रीकृष्ण पाळणा यासह पारंपरिक पद्धतीनं सोहळा पार पडला. या प्रसंगी सुंटवडा वाटप करून कृष्ण जन्म सोहळ्याच्या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी नंदादेवी बाबासाहेब देसाई सरकार, सरिता राजे बाळासाहेब देसाई सरकार, नम्रता सुजय देसाई सरकार, अन्वी सुजय देसाई सरकार, शारदा लाटकर, नितिशा लाटकर, स्नेहा लाटकर, कमल गोडके, संगीता गायकवाड, बाळाबाई बुगडे, कृष्णाबाई जाधव, लता सूर्यवंशी, रंजना यादव तसेच संत बाबा महाराज भजनी मंडळ, सारिका खापे, गजानन खापे, सुनील आबदागिरे, महादेव भुई, शंकरराव दळवी, संजय पावले, मनगुत्ते सर, बाबासाहेब ढेकळे, बाळकू खराडे, श्रीनिवास चव्हाण, विनू डोंगरे, दीपक पावले, सतीश मोरे, विशाल पारळे, प्रकाश सुतार, सुनील वालेकर, सदानंद खोत, सचिन पावले, शरदचंद्र माळगे, ज्ञानराज मोरे, संजय शिंदे, सदाशिव डवरी यांच्यासह कृष्ण भक्तांनी या सोहळ्याची शोभा वाढवली. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.